श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, महाविनाशकारी त्या पाच चुका दिवाळीपूर्वी केल्या तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. कुंभ राशीच्या जातकांनो सावधान, एक वेळ मरून जा पण ही पाच कामे लक्ष्मीपूजन व दिवाळीच्या आधी अजिबात करू नका. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, हा केवळ एक ज्योतिषीय व्हिडिओ नाही तर तुमच्या जीवनातील सुख समृद्धीचा अंतिम निर्णय घेणारा संदेश आहे. तुम्हाला माहीत आहे का, दिवाळीच्या आधी दिवसापूर्वीच तुमचे नशीब तुमच्या हातातून सहज निसटून जात आहे. दरवर्षी तुम्ही अजाणतेत अशा काही महाविनाशकारी चुका करता ज्यामुळे घरात येणारी माता लक्ष्मी दारातच थांबते आणि तुमच्यावर क्रोधित होऊन परत फिरते. या चुकीचा परिणाम इतका गंभीर असतो की तुमच्या संपूर्ण कुटुंबाला पुढील अनेक पिढ्यांसाठी दारिद्र्याचे शाप भोगावे लागतात. घरात सततीचे भांडणे, चिडचिड होणे, नवरा बायकोचे पटणे न पटणे, घरात हातात पैसा राहत नसणे किंवा घरातून असलेली थोडीफार सुख शांती सुद्धा कायमची निघून जाईल. जणू काही तुमच्याच कर्मामुळे आणि लक्ष्मीच्या जागी अलक्ष्मी जी दा दारिद्र्याची देवी असते तुमच्या दारावर दस्तक देते. पैसा येऊनही टिकत नसतोय. घरात अचानक उदासी, भांडणे होतात, घ कर्ज वाढत जातं. त्याचे एकमेव कारण म्हणजे दिवाळीपूर्वी तुम्ही केलेली पाच अशुभ अशी खतरनाक कामे. या पाच चुका कोणत्या आहेत त्या तुम्हाला मरणासन्न स्थितीपेक्षाही वाईट ठरतील. तुमचं नशीब उद्ध्वस्त ठरणारे हे का काळे पाच सत्य काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओला मध्येच सोडू नका. लक्ष्मीचा आशीर्वाद, त्यासाठी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहावा अशी आम्ही प्रार्थना करतो, पण त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करावं लागेल. त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय माता लक्ष्मी कृपा ठेव असेल या जो अशी कमेंट व्हिडिओला लाईक करून कमेंट करेन पूर्ण श्रद्धेने विश्वासाने माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यासोबत सदैव राहील आणि तुम्हाला दिवाळी आधी एक मोठी आनंदाची बातमीसुद्धा मिळेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही अनेकदा श्रीमंत यशस्वी लोकांचे घर पाहिलंच असेल. त्यांचे घर नेहमी व्यवस्थित, मोकळे, मोजक्याच वस्तूंनी सजलेलं असतं. यावेळी तुमच्या घरात एक छोटीशी तुटलेली वस्तू, रिकामे डबे, तर कुठे जुनी निरुपयोगी उपकरणे का साठवून ठेवले जातात? त्यामागे एक गंभीर रहस्य दडलेलं आहे. घरात साठवलेला हा अनावश्यक कचरा केवळ जागाच अडवत नाही तर तो बाहेरची सर्व नकारात्मक ऊर्जा सुद्धा तुमच्या घरात खेचून आणतो. ह्या जुन्या वस्तूमधील दूषित वास, ऊर्जा लक्ष्मीला अजिबात पसंत नाही आणि अशा घरात लक्ष्मी क्षणभरही थांबणार नाही. अलक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. तुम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहात की तुमच्या घरात असलेले पाच वर्षाहून अधिक जुनी गाडी किंवा एका वर्षाहून जुने कपडे हे केवळ जुन्या वस्तू नाही तर तुमच्या प्रगतीच्या वाटेतील अडथळे आहेत.
मित्रांनो, जुने झालेले इंजन जसे गाडीची कार्यक्षमता कमी करते, तसे घरात साठवलेले जुने सामान तुमच्या भाग्याची ऊर्जा हळूहळू शोषून घेते. या दिवाळीत तुम्हाला अमीर बनायचे असेल तर गरीब मानसिकता सोडावी लागेल. घरातील प्रत्येक तुटलेली, निरुपयोगी आणि वापरात नसलेली वस्तू, मग ती जुन्या भाजीचा डब्बा का असेना की जळलेली माचीसची काडी, ती त्वरित घराबाहेर फेका. ही छोटीशी कृतीसुद्धा तुमच्यासाठी समृद्धीचा मार्ग उघडू शकते. अन्यथा याच नकारात्मकतेच्या ढिगाऱ्याखाली तुमचे भाग्य चिरडले जाईल आणि तुम्ही दारिद्र्याच्या चक्रात अडकून राहाल. कुंभ राशीच्या जातकांनो, दिवाळी आली की आपण घरात रंगरंगोटी करतो, गोडधोड बनवतो, नवीन कपडे खरेदी करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या साफसफाईच्या वेळी तुम्ही काही अत्यंत गंभीर पाप तर करत नाहीत ना, जे तुमच्या घरात लक्ष्मीला येऊ देत नाही. झाडूचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान. जसं की अनेकदा तुटलेली जुने घाणेरडे झाडू वापरून घर स्वच्छ करता. ज्योतिषशास्त्रानुसार जुनी झाडू वापरणे म्हणजे साक्षात धनलक्ष्मीचा अपमान करण्यासारखं असतो. दिवाळीच्या पवित्र काळात अशा झाडूने स्वच्छता करणे म्हणजे देवी देवतांना घराबाहेर जाण्यासाठी आमंत्रण देण्यासारखं असतं. त्यामुळे तुमच्या घरातील सुख शांती कायमची निघून जाईल आणि सर्वात मोठा धोका तुमच्या दारावर दडलेला आहे. मित्रांनो, नीट लक्षात घ्या की दिवाळीच्या आधीपासून याच्या भूतलावर देवदेवतांचे आगमन सुरू होते आणि ते भक्तांच्या घराकडे येतात. मात्र तुम्ही घरातील घाण, कचरा, तुटलेल्या वस्तू, कचऱ्याची बादली थेट मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवली तर तुमच्या एका चुकीमुळे लक्ष्मीला तुमच्या घरात येण्याचा मार्गच बंद होतो. दारात अडकलेला कचरा म्हणजे देवीला स्पष्टपणे नाही म्हणण्यासारखा असतो. रात्रीच्या वेळी झाडू मारणे हे तर अत्यंत दरिद्रीपणाचे लक्षण असते. लक्षात ठेवा, दारात ठेवलेला कचरा हा आमच्या तुमच्या भाग्याचा शत्रू आहे. जर तुम्ही अजूनही जुने झाडू वापरत असाल, कचरा दारातच ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या घराला लक्ष्मीसाठी नव्हे तर दारिद्र्यासाठी तयार करत आहात. वेळी सावधान व्हा, नवीन झाडू, नवी ऊर्जा घरात आणा. त्यासोबतच मित्रांनो, दिवाळीला उत्साहात असं असतो आपण, पण तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या अंगावर असलेले कपडे तुम्ही जर पुसण्यासाठी वापरत असलेल्या पोत्याचा कपडा तुमच्या दारात घरादारात संकट आणू शकतो. जसं की काळजी घ्या. दिवाळी हा प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचा मोठा उत्सव असतो. या काळात विशेषतः दिवाळीपूर्वी काळे व उडीद गडद रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत अशुभ मानलं जातं. या गडद रंगामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची प्रचंड शक्ती असते. जर तुम्ही हे वस्त्र परिधान केले तर तुम्ही स्वतःला अलक्ष्मीला तुमच्या घरात आणण्याचं आमंत्रित करत आहात. सर्वात मोठी चूक म्हणजे मित्रांनो, घरातील साफसफाई करताना अनेक जुन्या फाटलेल्या वापरलेल्या कपड्याचा पोछा तुम्ही जर फरची पुसण्यासाठी वापरत असाल तर विचार करा, हा जुना कपडा आधीच कितीतरी नकारात्मकता ऊर्जा दूषित ऊर्जा घेऊन आलेला असतो. आणि याच कपडे जेव्हा तुम्ही संपूर्ण घर पुसता तेव्हा तुम्ही नकळत त्या जुन्या कपड्यातील नकारात्मकता घरातील प्रत्येक कोपऱ्यात पसरवत असता. तुमचे घर लक्ष्मीसाठी नव्हे तर संकटासाठी तयार होत आहे. ताबडतोब थांबवा. घरात नकारात्मक ऊर्जेचा महापूर आणायचा असेल तर गडद कपडे टाळा. तसेच पोछा लावण्यासाठी नवीन स्वच्छ कपडा वापरा. पाण्यात गंगाजल, कापूर टाकून पोछा लावल्यास घरातून नकारात्मक शक्ती लगेच बाहेर पडेल आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी शुद्ध ऊर्जा क्षेत्र तयार होते. आणि या नियमाचे पालन न केल्यास घरात दारिद्र्य, निराशा कायमचा मुक्काम ठेवते. त्यासोबतच मित्रांनो नीट ऐका, आर्थिक महासंकट जेव्हा येतं, जसे तिजोरी रिकामी ठेवणं, क्रोध नाही म्हणण्याचा भयंकर शाप, पैसा असूनही तुम्ही कंगाल का आहात, तुमच्या घरात धन टिकत नाही. घरात असलेल्या तिजोऱ्या व धान्याचे डबे ज्यात आपण महत्त्वाच्या वस्तू धान्य ठेवतो ते दिवाळीपूर्वी कधी रिकामे ठेवू नका. तिजोरी आणि धान्याचा डब्बा हे समृद्धीचे प्रत्येक प्रतीक मानलं जातं मित्रांनो. जर हे रिकामे राहिले तर लक्ष्मीचा संकेत मिळतो की घरात काहीच उरलं नाही आणि तेथे येऊन उपयोग नाही. ही एक अशी भयंकर अशी चूक आहे जी तुम्हाला गरीब नसतानाही दारिद्र्याची भावना आणि नकारात्मकता देते. हा काळ अत्यंत पवित्र आहे मित्रांनो. या दिवसामध्ये कर्जदाराशी भांडणे, पैशाची मागणी करताना क्रोध व्यक्त करणे हे साक्षात लक्ष्मीचा अपमान करण्यासारखं असतं. तुम्ही जे काही कठोर शब्द बोलता ते थेट तुमच्या भविष्यातील भाग्याची उन्नती थांबवतात. आणि या काळात शांतता, संयम राखणे हेच खरं धन संवर्धन असतं. सर्वात मोठा गंभीर धोका जसं की दिवाळीपूर्वी जर तुम्ही दारावर कोणी गरजवंत मदतीसाठी आला तर तुम्ही त्याला नाही म्हटलं तर लक्षात ठेवा, माता लक्ष्मीच्या आशीर्वादालाच तुम्ही नाकारलंय. तुमच्या तोंडातून निघलेला एक नाही शब्द तुमच्या भाग्याच्या आशीर्वादाचा मोठा हिस्सा कापून टाकतो. तुमच्याकडे जे काही असेल यथाशक्ती दान करा आणि प्रेमाने समजून सांगा, पण नाही हा शाप कुणालाही देऊ नका. या नियमाचे उल्लंघन केल्यास तुमच्या तिजोरीवर आणि आर्थिक धैर्यावर कायमस्वरूपी संकट येऊ शकतं. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही दिवाळीच्या तयारीला लागला असाल, पण तुम्हाला माहीत आहे का, या पवित्र दिवसामध्ये तुमच्या तोंडातून निघालेला कठोर शब्द आणि तुमच्या मनात असलेला मत्सर, प्रत्येक विचार तुमच्या जीवनातील समृद्धीची भिंत पाडू शकतो. त्यासोबतच लक्षात ठेवा, दिवाळी हा केवळ दिव्याचा नव्हे तर तुमच्या कर्माच्या परीक्षेची रात्र असते. आणि या काळात तुमच्या शेजारी प्रगती होत असेल किंवा आनंद व्यक्त तुम्हीही आनंद व्यक्त करा. तुमच्या वाणीतून कोणासाठी वाईट शब्द न काढणं हाच तुमच्या भाग्याला उज्ज्वल करण्याचा एकमेव गुप्त मंत्र आहे. वाणीवर संयम न ठेवल्यास दारिद्र्य, दुर्भाग्य तुमच्या घरात कायमस्वरूपी ठाण मांडून बसेल. दैवी ऊर्जेला दूर लोटणारे घातक नियम, जसे की दिवाळीच्या काळात तुम्ही बाहेरची साफसफाई करता, पण तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या घरातील पूजाघर, मंदिर हे तुमच्या संपूर्ण घराचे ऊर्जा केंद्र असते आणि तेथे केलेली एक छोटीशी चूक सुद्धा मोठे संकट आणू शकते. पूजाघर नीटनेटके ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी असते. पूजाघर अस्वच्छ असल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरात कधीही प्रवेश करणार नाही.
त्याहूनही गंभीर म्हणजे अनेकाच्या घरात दोन किंवा चारपेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती, चित्र ठेवलेले असतात. शास्त्रानुसार एका घरात इतक्या मूर्ती ठेवणं शुभ नसतं. जर तुमच्या घरात मूर्तीचा अनावश्यक साठा असेल तर ते त्वरित वाहत्या पाण्यात विसर्जित करा. पूजा घरातील गोंधळ तुमच्या आध्यात्मिक प्रगतीला थांबवतो. दैवी ऊर्जेला दूर लोटणारा तामसिक आहार सुद्धा सोडा, कारण दिवाळी हा पवित्र ता सात्विक ऊर्जेचा काळ आहे. या काळात जर तुम्ही मांस, मदिरा म्हणजे दारू याचे सेवन केले तर तुमच्या घरातील दैवी ऊर्जा क्षणात नष्ट होते. मांस, दारू यामुळे नकारात्मक शक्ती घरात आकर्षित होतेच व तुमच्या घरात अशा गोष्टी शिजवल्या किंवा खाल्ल्या तर तुम्ही स्वतःलाच लक्ष्मीला घरापासून दूर लोटतात. त्यासोबतच मित्रांनो, रात्रीचा काळ हा माता लक्ष्मीच्या संचरणाचा काळ असतो. या पवित्र वेळेत केस कापणे, नखे काढणे पूर्णपणे वर्ज्य असते. असे केल्यास पितृदोष वाढतो, लक्ष्मी तुमच्या घरात पाऊल ठेवत नाही. या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या आरोग्याबाबत भाग्यावरही परिणाम गंभीर होऊ शकतो. या नियमाचे काटेकोर पालन करा, अन्यथा तुमच्या घरात आलेली दैवी ऊर्जा, सुख समृद्धी कायमची परत जाईल. यासोबत मित्रांनो, लक्ष्मी घरात वास करते जिथे स्वच्छता पूर्ण झालेली असते. थोडी साफसफाई झाल्या दिवाळीनंतर करू असं म्हणून अर्धवट काम सोडल्यास तुमचे भाग्यही अधुरे राहते, लक्ष्मीचे आगमन थांबते. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाच्या वेळी साधे फाटलेले मळलेले कपडे परिधान करू नका. तुम्ही राजाच्या दरबारात जाताना जशी वेशभूषा करता, लक्ष्मी पूजनासाठी सुद्धा स्वच्छ नवे किंवा इस्त्री केलेले कपडे घाला. जुन्या मळकट वस्त्रामध्ये असलेली नकारात्मकता पूजेच्या वेळी तुमच्या समृद्धीला रोखून ठेवते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वापरलेले चप्पल जोडे मुख्य प्रवेशद्वारासमोर कधीही ठेवू नका. ते नकारात्मक ऊर्जा वाहून आणतात आणि या नियमाचे पालन न केल्यास तुमची संपूर्ण मेहनत वाया जाईल आणि दारिद्र्य तुमच्या दारात कायम राहील. तर कुंभ राशीच्या प्रिय मित्रांनो, तुमच्या जीवनात समृद्धी आणणाऱ्या आणि दारिद्र्याला कायमचे दूर ठेवणाऱ्या या महत्त्वपूर्ण नियमाची माहिती आता तुम्हाला मिळालीच. दिवाळी हा केवळ दिव्याचा सण नाही, तर तो तुमच्या कर्मांना शुद्ध करण्याचा, नव्या भाग्याची निर्मिती करण्याचा सोन्याचा क्षण आहे. आजपासूनच घरातील जुनी नकारात्मक ऊर्जा दूर करा व आणि संयम ठेवा. प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. तुमच्या घरात आलेला प्रत्येक पाहुणा हा साक्षात लक्ष्मीचं रूप आहे हे विसरू नका. तुम्हाला आम्हाला खात्री आहे की या नियमाचे पालन केल्यास यावर्षी माता लक्ष्मी तुमच्या दारात केवळ पाऊलच ठेवणार नाही, तर तुमच्या घरात अखंड आणि स्थिर निवासही करेल. तुमचे संपूर्ण जीवन सुख, समृद्धी, आनंदाने उजळून निघो. हा महत्त्वपूर्ण संदेश इथपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या जीवनात अखंड धनवर्षाव होण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय माता लक्ष्मी सदैव कृपा ठेवा अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.